रोल. अकोले तालुक्यातील राजूर हे गाव माजी आदिवासी मंत्री मधुकरराव पिचड तसेच माजी आमदार वैभवराव पिचड आणि आजी आमदार किरण लहामटे यांचं हे गाव. मूळतः या गावामध्ये दारूबंदीचा ठराव होता आणि त्या अनुषंगाने गावामध्ये दारूबंदी आहे, आत्ता पण आहे, पण ह्या परिसरामध्ये अवैधरित्या दारू व्यावसायिक दारू विक्री करत होते आणि ह्या दारू विक्रीला अनेक लोकांनी तक्रारी दिल्या. पोलीस स्टेशन असेल, एक्साईज विभाग असेल, SP लेवलपर्यंत, अगदी राज्य कमिटीपर्यंत या तक्रारी गेल्या, परंतु ह्यावरती कुठल्याही प्रकारे ठोस कुठल्याही प्रकारचे पावलं उचलले जात नव्हते. या अनुषंगाने ह्या गावातील एक असा तडफदार तरुण आहे, या तरुणाने एक वेगळी कामगिरी करून दाखवली की स्वतःच्या हातात ही सर्व यंत्रणा घेतली, म्हणजे चार मित्र घेतले बरोबर, आणि हे दारू व्यावसायिक दारू विक्री जे करतात आणि खुसकीच्या मार्गाने दारू आणतात, या दारू व्यवसाय करणाऱ्यांच्या दारू स्वतः धरून पोलीस स्टेशनमध्ये त्यांना घेऊन आणण्याचं काम, एक आगळं वेगळं काम या तरुणाने केलेलं आहे. माझ्याबरोबर बोलण्यासाठी सचिन देशमुख आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल की ह्या परिसरामध्ये आज दारूबंदी आहे गेल्या कित्येक दिवसापासून आणि अवैधरित्या कशा प्रकारे दारू विक्री सुरू आहे?
राजूरमध्ये 2005 साली दारूबंदी झाली. गावामध्ये 4 ते 5 मोठी दुकाने होती देशी देशी विदेशी दारूची. पण गावामध्ये अनेक संसार उघड्यावर पडत होते, सगळ्या संसाराची राखरांगोळी होत होती आणि त्याचाच एक गावकऱ्यांनी त्रास म्हणायला लागेल आपल्याला, त्रास घेऊन तो आपण न्यायालयात लढा लढला. आमचे वडील सरपंच असताना गणपतराव देशमुख हे त्या काळी सरपंच होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली दारूबंदी झाली. पण आज तगायत ह्या दारूची नाही का चोरी लपे ह्या पद्धतीने दारू विक्री चालू होती. आणि आज काय झालंय, ह्या आजच्या घडीला असं झालंय का गावामध्ये बेकायदेशीर अवैध भरपूर दुकाने टेबल मांडून दारू विकू लागली होती भयानक परिस्थितीमध्ये. याच्या भयानक म्हणजे जे 4 दुकानं बंद झाली त्याचे 8-10 दुकानं तयार झाली आणि भयानक पद्धतीने दारू विक्री चालू होती. आम्ही आणि महिलांनी, तिथल्या स्थानिक महिलांनी, शाळा आहेत, अशा काही बरेच ठिकाण आहेत, त्या सर्व ठिकाणांनी वेळोवेळी निवेदन दिली. म्हणजे भरपूर वेळा मुख्यमंत्र्यांना निवेदन आहे, तुमच्या उपमुख्यमंत्र्यांना निवेदन आहे, SPला निवेदन आहे, जिल्हा अधिकाऱ्यांना, सगळ्यांना असे जे सरकारी याच्यामध्ये जेवढे अधिकारी आहेत त्यांना निवेदन दिले. पण त्या निवेदनाचा काही उपयोग झाला नाही, काहीच उपयोग होत नव्हता. आणि वेळोवेळी पोलीस स्टेशन इथं राजूर असल्यामुळे तर तिथं अनेक तक्रारी वेळोवेळी जात होत्या, पण त्याची कोणीही दखल घेत नव्हतं. फक्त ती तात्पुरता स्वरूपात आता फोन केला किंवा तात्पुरता स्वरूपात कारवाई करायची. आणि कारवाई यांची अशी पोलीस यांच्यावर मी आरोपच केलेला आहे. काल सुद्धा झालेल्या ग्रामसभेमध्ये, काल आमची ग्रामसभा होती गावाची, त्याच्यात सुद्धा मी डायरेक्ट आरोप केलेला आहे. यांचे ठरलेले केसेस आहेत. म्हणजे यांच्या महिन्याला ठरल्याप्रमाणे तुम्ही ते काय त्यांचं असेल ते देणे घेणे होऊन जी महिन्याला त्या एक का दोन केस, ज्याला दुकान चालवायचंय त्याला महिन्याला एक का दोन केस घ्यायच्या आणि ते फक्त कागदपत्री रंगरंगोटी करून पुढे पाठवायचं, एवढ्याच प्रकारे. आणि ह्या पोलिसांनी ज्या कारवाया केल्या आहेत आजपर्यंत, त्या कारवायामध्ये त्यांना एक बॉक्स म्हणजे त्या छोटासा एक बॉक्स किंवा त्याच्यावरती कधीही दारू भेटलेली नाही, कधीच नाही भेटली. आणि मग ह्या अशा कारवाया फक्त कागदपत्री रंग, गावात दारू बेसुमार चालू, ह्याचा कंटाळा येऊन काही आमचे जवळचे मित्र किंवा नातेवाईक म्हणा, काही असे लोक दगावत होते, युवक पिढी. आणि ह्या याच्यामध्ये जास्त आकडा हा 20 ते 35चा आकडा आहे. 20 ते 35 ज्यांचं वय ते दगावलेले आहेत. तुम्ही आमच्या ग्रामपंचायतमध्ये बघा किंवा भागात सुद्धा बघा, इतका भयानक हे. आणि ही डुप्लिकेट दारू येत आहे पूर्ण भागामध्ये, डुप्लिकेट दारू. आज मी ह्या हे करायची संकल्पना जेव्हा केली तेव्हा ते ह्या गोष्टीचा त्रास झाला, तेव्हा मी त्या गोष्टीची चौकशी केली का बाबा ही सरकारी दुकानात कितीला मिळत आहे. ही 70 रुपयाची, 70 रुपयाला मिळते सरकारी दुकानामध्ये, आणि आमच्या राजूरला 50ला पण मिळते, 60ला पण मिळते. मग याच्या मागे गोड बंगाल काय आहे का, जी कंपनीतून येते 70 रुपयाला विक्री आहे त्याची, इकडं 50-60ला विकते, म्हणजे हिच्यात काय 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 आहे त्याच्यामध्ये?
लायसनधारक दुकानामध्ये
ही म्हणजे कुठंतरी विषारी दारू किंवा डुप्लिकेट दारू येऊन ही लोकांचे नाही का शरीराचा उद्रेक होऊन त्याचा नाश होत आहे. इतका भयानक परिस्थितीमध्ये आहे. अशा गोष्टीमध्ये
पुण्यासारख्या ठिकाणी रवींद्र धंगेकर असतील, सुषमाताई अंधारे असतील, यांनी पब असेल, अवैधरित्या चालू असणारे व्यवसाय असतील, त्या सर्वांवरती बोलणं केलं आणि मीडियाच्या माध्यमातून अतिशय प्रहार झाला आणि महाराष्ट्रात तुम्ही बघू शकता काय परिस्थिती निर्माण झाली. आणि तशाच प्रकारची स्टाईल तुम्ही वापरली राजूरसाठी आणि अक्षरशः जे अवैध धंदे करणारे त्यांना बाकी दानादीन केलेलं आहे, परंतु भविष्यात देखील हे असे अवैध धंदे सुरूच नाही हो याच्यासाठी तुमची काय तयारी असणार आहे, या संदर्भात काय सांग?
आम्ही याच्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये ठराव केलेले आहेत. या ठरावाची मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आपले महसूल मंत्री असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री, परत जिल्हाधिकारी, SP साहेब यांना सर्वांना ते निवेदन त्याचा पाठपुरावा करणार आहे. आणि जर हे जर नाही केलं तर शेवटी आम्हाला आंदोलने किंवा उपोषणे जो बी मार्ग भेटेल किंवा मग ते रस्त्यावरचे लढाई असो ती लढणार आम्ही, याच्यात कुठलाही दुमत नाही.
तालुक्यामध्ये दारूबंदीसाठी अनेक प्रयत्न झाले, अनेक संघटना दारूबंदीच्या देखील आहेत, त्यांनी देखील प्रयत्न केले, परंतु ही जी तुम्ही स्टाईल वापरली, बेधडक दारू उचलणे आणि त्या पोलीस प्रशासनाच्या किंवा संबंधित डिपार्टमेंटच्या ताब्यात द्यायची, अशा प्रकारे जनसामान्यामध्ये एक चर्चा सुरू आहे की अकोले तालुक्यात साधारणपणे 170 ते 180, 170 ते 180 अवैधरित्या दारू व्यावसायिकांचे धंदे अवैधरित्या बेकायदेशीर. मग अशा प्रकारे तालुक्यात हे सर्व गोष्टी सुरू आहे. मला सांगा, आज राजूरच्यामुळे तुमचा चेहरा समोर येतोय, तुम्ही तालुक्याचं नेतृत्व करण्यासाठी सक्षम आहात का? म्हणजे जर आज तुम्ही राजूरमध्ये जर सक्सेसफुली जर हे जर केलं दारूबंदी, तर संपूर्ण अकोले तालुक्यामध्ये हे दारूबंदीचं जी चळवळ आहे, हे चळवळ तुम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये राबवण्यासाठी उत्सुक आहात का? त्या संदर्भात काय नियोजन?
राजूरमध्ये मला पहिले माझ्या गावाची दारूबंदी करायची. म्हणजे काय आहे माहिती आहे का, जे कसं म्हणतात पहिली जुनी म्हण आहे आपली का पहिलं बघावं घरचं आणि मग बघावं गावचं, असं करायचंय मला. माझी राजूरची दारू बंद झाली ना, मी नक्कीच तालुक्यासाठी आम्ही सगळे युवक काम करण्यासाठी तयार आहोत. पण पहिलं आम्हाला घरचं करायचं आणि मग गावची जबाबदारी घेऊ आपण, असं एकंदरीत आहे. आणि करू 100%. जिथं जिथं हे अवैध धंदे असतील तिथं आपण 100% कारवाई करू किंवा आम्हाला जेवढं होईल शक्य तेवढं आम्ही करणार आहे. पण याच्यामध्ये पुण्यासारख्या, आज सर तुम्ही मला सांगितलं की पुण्यासारख्या ठिकाणी एवढे अवैध धंदे, त्यापेक्षाही बिकट परिस्थिती ही या भागाची किंवा आपल्या तालुक्याची आहे. काय झालंय, हा तालुका ग्रामीण असल्यामुळे, आपला तालुका ग्रामीण असल्यामुळे काय झालंय, जो पण अधिकारी वर्ग येतो आज राजूर सारख्या ठिकाणी पोलीस वर्ग हा पूर्ण अँटी करप्शन भरलेला वर्ग आहे. म्हणजे तिकडं कुठं तरी ते अँटी करप्शन मध्ये जाणारे सस्पेंड झालेले, ते नंतर भरती करताना त्यांना ते सजा म्हणून किंवा काय म्हणून ते राजूर द्यायचं. इकडं ग्रामीण भाग आहे, आदिवासी भाग असल्यामुळे इथल्या लोक, गरीब लोक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार घेऊन येतात, त्या लोकांना अक्षरशः गुन्हेगाराची वर्तणूक दिली जाते. म्हणजे जो एखादा माणूस तिथं तक्रार घेऊन आला तर त्याला तुमचा मोबाईल काढून घेणे, तक्रार देणाऱ्या माणसाचा कसा मोबाईल काढून घेऊ शकता तुम्ही, कशा त्या, आणि त्याला अरे रावीची भाषा, कशा गोष्टी, काय गोष्टी, ह्या भरपूर काही आहे.
काढताच येत नाही. बरोबर,
ह्या पोलीस अधिकारी SP साहेब असतील यांनी हे चौकशी करावे. या राजूर पोलीस स्टेशनमध्ये मी डायरेक्ट आरोप करतो, याच्यामध्ये व्हिडिओ बघावे, याच्यामध्ये भरपूर हे दारू विकणारे किती वेळा पोलीस स्टेशनला येतात जातात, त्यांच्या घरात घर असल्यासारखं या पोलीस स्टेशनला समजतात आणि सामान्य माणसाची एकदम पिळवणूक होते. इथं राजूरमध्ये दारू, गुटखा, मटका हे सर्रासपणे चालू आहे, सर्रासपणे, याच्यात कुठलंही हे नाही. इतके भयानक परिस्थिती आहे, पुण्यापेक्षा बिकट परिस्थिती आहे. आणि जे 5-5 वर्षे 7-7 वर्षे झालेले अधिकारी इथं कोणाच्या आशीर्वादाने इथं आहेत, कोणाच्या आशीर्वाद यांना का आज कायद्यात तरतूद कशासाठी केलेली आहे, कशासाठी केली आहे काय कायद्यात तरतूद? एखादा अधिकारी 2-3 वर्षापेक्षा त्या खुर्चीवर नसावा, तिथून त्याची बदली कशासाठी केलेली आहे? का तो तिथं त्या खुर्चीचा गैरवापर नाही करू म्हणून. सरळ सरळ भाषेमध्ये काय म्हणायचे साहेब तुम्हाला?
बरोबर आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन माजी आमदार, त्याचबरोबर एक आजी आमदार, असं सगळं असताना देखील एका तरुणाला ही मोहीम हातात घ्यावी लागते. काय वाटते याबद्दल?
आता तर मी त्यांच्यावर नाही का बोलण्यापेक्षा मी त्यांच्याकडून आजच्या स्थितीला तरी त्यांच्याकडून मदतीची अपेक्षा केलेली आहे. कालही आम्ही तेच आमचा युवकांचा सगळा ठराव झाला आहे. जो बी आजी असतील माजी असतील दोन्ही आमदारांनी आम्हाला या गोष्टीमध्ये मदत करावं. त्यांनी जर ठरवलं तर जे दारू विकणारे आहे त्यांना संपूर्ण तडीपार कसे करायचे, काय करायचे ही मोहीम ते करू शकतात. अधिकारी वर्गापर्यंत त्यांनी आमच्यासोबत यावं की आम्ही त्यांच्यासोबत यायला तयार आहोत आणि त्यांनी ही दारू पूर्ण बंद करायची. आम्ही त्यांचे स्वागत करायला, त्यांचे अभिनंदन करायला 100% तयार आहोत, पण त्यांनी हे काम केलं पाहिजे.
निश्चितच आपल्याबरोबर बोलण्यासाठी सचिनजी देशमुख होते. त्यांनी खूप असा सुंदर असा उपक्रम केला. तरुणांच्या मदतीने हा अवैध धंद्यांना चाप बसवण्याचा एक वेगळाच संकल्प करून राजूरमध्ये दारूबंदी होईल त्यासाठी प्रयत्न केले. निश्चित तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि आमच्याशी संवाद साधले त्याबद्दल लोकप्रधान न्यूजच्या वतीने तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.